उत्तरेकडे नांदणी गाव आहे जवळजवळ दोन किलोमीटर नांदणी गावाच्या शेजारी हे पाणी पसरते शक्तीपीठ महामार्गाची एक शाखा निर्गावातून नांदणी गावातून आरकेवाडीतून दर्शनवाडीला जोडलेली आहे हा जवळजवळ साडेसात ते आठ किलोमीटर लांबीचा हा जो, जो रस्ता आहे नदीकाठावरचा एकतर या ठिकाणी मगाशी मी मगाशीच सांगितलं की मी उभा राहिलो त्या ठिकाणी पंचवीस फूट पाण्याची पातळी वरती असते म्हणजे रस्ता करायला जाणार तर किमान चाळीस फुटाचा भरावा नदीच्या दक्षिणेकडं आणि उत्तरेकडं जवळजवळ अडीच किलोमीटरचा भरावा करावा लागला आणि एवढा मोठा भरावा जर का नरसिंहवाडीला भाविकांनी जाता यावं म्हणून केला तर या पंजंगा नदीच्या पात्रात बाहेर पडलेलं पाणी पुढे सरकणार कसं आणि या अडथळ्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये फटका बसतो तर कोल्हापूर शहराला अशा अनेक ठिकाणी नदीच्या प्रवाहाला अडथळा ठरतील असे पूल असे भराव या शक्तीपीठ महामार्गामध्ये दाखवलेले आहेत देवेंद्रजी विकासाला आमचा विरोध नाही विकासाला आम्ही विरोध केला असता तर शिरोळ तालुका कोल्हापूर जिल्हा इतका पुढारलाच नसता किंवा विरोधासाठी विरोध आम्ही करत नाही रस्त्याला विरोधच करायचा म्हटला तर या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी नागपूर रत्नागिरी जो महामार्ग आहे तो शिरोळ तालुक्यातून जो बायपास आहे त्याला जमीन द्यायला विरोध केला असता जे शेतकरी जमीन द्यायला तयार आहेत त्यांचं म्हणणं आहे फक्त दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे त्याचा मोबदला द्या म्हणजे शेतकऱ्यांनी विकासाच्या कामासाठी जमीन द्यायला कधी नाही म्हटलेलं नाही आहे पण तुमच्या विकासाच्या कल्पना अशा भंडाट आहे की त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा अगदी कराड परिसरातला सातारा जिल्हा सुद्धा पुराच्या खरीत लोटला जाणार आहे आणि म्हणून या शक्तीपीठाला आम्ही विरोध करतोय हे हा नियोजित निमसिरगाव निमसिरगावहून दर्शनवाडीला जोडणारा हा रस्ता जर का शक्तीपीठाचा झाला तर वीस हजार लोकसंख्या असणाऱ्या शहराला तीन लाख लोकसंख्या असणाऱ्या इचलगंजी शहराला मोठा भटका बसणारा छोटी मोठी केली जोडलंच आहे पण या दोन मोठ्या शहरांना तिथल्या उद्योगधंद्यांना कारण सरळ सरळ दोन महिन्यासाठी इचलगंजी शहर आणि शहर सोडून लोकांना जावं लागेल दुसऱ्या महापुराचा हा धक्का मोठा आहे कशासाठी लोकांच्या जीवनाशी आहेत ज्याला फक्त शेतकऱ्यांचा विरोध आहे समजू नका कारण महापुरामध्ये सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो माहिती माहितीये गरीब तर गरीब माणूसच नदीच्या काटाला किंवा जिथं पाणी येतं तिथं जमीन स्वस्त मिळते म्हणून जागा घेऊन एखादं छोटंसं एक मजली घर बांधतो आणि ते अख्खंच अख्खं घर पाण्यात उडतं पैसेवाले मात्र दुसऱ्या तिसऱ्या मर्जावर आपलं साहित्य ठेवतात घराला फुलून करतात आणि दहा पंधरा दिवस कुठं निघून जातात ती सध्या मला मिळत नाही मी शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावाजवळ पंजंगा नदीकाठावर उभा आहे आता जेमतेम पात्रात पाणी आहे परंतु जेव्हा महापूर येतो त्यावेळी मी ज्या ठिकाणी उभा आहे तर खड पंचवीस फूट पाणी असत आणि हे पात्रातून जवळजवळ दक्षिणेकडे दक्षिणेकडे नरसोबाची वाडी आहे साडेतीन किलोमीटर पात्रात पाणी बाहेर पडलेलं असत उत्तरेकडं नांदणी गाव आहे जवळजवळ दोन किलोमीटर नांदणी गावाच्या शेजारी हे पाणी पसरत शक्तीपीठ महामार्गाची एक शाखा निमशिरगाव नांदणी गावातून आर वाडीतून वाटीला जोडलेला आहे हा जवळजवळ साडेसात ते आठ किलोमीटर लांबीचा हा जो रस्ता आहे नदीकाठावरचा एकतर या ठिकाणी मी मगाशीच सांगितलं की मी उभा राहिलो त्या ठिकाणी पंचवीस फूट पाण्याची पातळी परती असते म्हणजे रस्ता करायला तर किमान चाळीस फुटाचा भरावा नदीच्या दक्षिणेकडे आणि उत्तरेकडं जवळजवळ अडीच किलोमीटरचा भरावा करावा आणि एवढा मोठा भरावा जर का नरसिंहवाडीला भाविकांनी जाता यावं म्हणून केला तर या पंजंगा नदीच्या पात्रात बाहेर पडलेलं पाणी पुढे सरकणार कसं आणि या अडथळ्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये पथका बसतो कोल्हापूर शहराला अशा अनेक ठिकाणी नदीच्या प्रवाहाला अडथळा ठरतील अशी पूल असे भराव या शक्तिपीठ महामार्गामध्ये दाखवलेले आहे देवेंद्रजी विकासाला आमचा विरोध नाही विकासाला आम्ही विरोध केला असता तर शिरोळ तालुका कोल्हापूर जिल्हा इतका पुढारलाच नसता किंवा विरोधासाठी विरोध आम्ही करत नाही रस्त्याला विरोधच करायचा म्हटला तर या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी नागपूर रत्नागिरी जो महामार्ग आहे तो शिरोळ तालुक्यातून बायपास आता त्याला जमीन द्यायला विरोध केला असता जे शेतकरी जमीन द्यायला तयार आहेत त्यांचं म्हणणं आहे फक्त दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे त्याचा मोबदला द्या म्हणजे शेतकऱ्यांनी विकासाच्या कामासाठी जमीन द्यायला कधी नाही म्हटलेलं नाही आहे पण तुमच्या विकासाच्या कल्पना अशा भरणात आहेत की त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा सांगली जिल्हा अगदी कराड परिसरातला सातारा जिल्हा सुद्धा पुराच्या खालीत लोटला जाणार आहे आणि म्हणून या शक्तीपीठाला आम्ही विरोध करतोय हे समजावून घ्या हा नियोजित निमसिरगाव निमसिरगावहून लक्षणवाडीला जोडणारा हा रस्ता जर त्या शक्तीपीठाचा झाला तर वीस हजार लोकसंख्या असणाऱ्या वाट शहराला तीन लाख शक्य जास्त आहे शहराला मोठा भटका बसणार आहे छोटी मोठी खेळी सोडवलंच आहे पण या दोन मोठ्या शहरांना तिथल्या उद्योगधंद्यांना कारण सरळ सरळ दोन महिन्यासाठी इचलगंजी शहर आणि शहर सोडून लोकांना जावं लागेल तिथल्या महापुराचा हा धोका मोठा आहे कशासाठी लोकांच्या जीवनाशी क्षेत्र आहेत त्याला फक्त शेतकऱ्यांचा विरोध आहे समजू नका कारण महापुरामध्ये सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतो आहे गरीब पारसाला गरीब माणूसच पार नदीच्या काठाला किंवा जिथं पाणी येतं तिथं जमीन स्वस्त मिळते म्हणून जागा घेऊन एखादं छोटस एक मजली घर बांधतो आणि ते अख्खंचे अख्खं घर पाण्यात उडतं पैसेवाले मात्र दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर आपलं साहित्य ठेवतात घराला गुरूप घालतात आणि दहा पंधरा दिवस कुठं निघून जातात ही संधी मला मिळत नाही